नमस्कार, recipes by jayu आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गवार भोपळ्याची भाजी. तर यासाठी मी इथे कढईत तीन टेबलस्पून तेल ठेवले तापत. यात आपण अर्धा चमचा मोहरी घालूया, थोडा पाव चमचा हिंग, थोडीशी हळद पाव चमचा आणि आपापल्या तिखटाच्या आवडीनुसार अर्धा चमचा लाल तिखट. इथे मी पाव किलो गवार निवडून स्वच्छ धुवून घेतली. पाव किलो गवारीसाठी आपण पाव किलो लाल भोपळा घेणार आहोत. गवार शिजायला वेळ लागतो थोडा, म्हणून गवार आधी फोडणीला घालायची. यातच मी एक टीस्पून धण्याची पावडर घालतेय. तुम्हाला आवडत असेल तर घालावी. यात आपल्याला थोडासा काळा मसाला पण घालायचा आहे, काळा मसाला किंवा गोडा मसाला. तर यावर आपण झाकण ठेवूया. यावर आपण झाकण ठेवलंय, त्यात थोडंसं पाणी घालते. आता ही गवार अर्धवट शिजेपर्यंत आपण लाल भोपळा चिरून घेऊया. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलाय, त्याची सालं आपल्याला काढून टाकायची आहेत आणि भोपळा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, दहा मिनिटं आपण फक्त वाफेवर ही गवार शिजत ठेवली आहे, पण ती अजूनही म्हणावी तशी शिजली नाही. गवार बऱ्यापैकी शिजल्यावर आपल्याला भोपळा घालायचा आहे, नाहीतर काय होतं, भोपळा लवकर शिजतो. आता या भाजीत मी हेच आपण वाफेवर ठेवलेलं थोडंसं पाणी घालते. पुन्हा आपण यावर झाकण ठेवू. हे बघा, आता आपली गवार बऱ्यापैकी शिजली आहे, पण पूर्ण नाही शिजली. तर आता या वेळेला आपण या चिरून घेतलेला भोपळा स्वच्छ धुवून घालूया. आता मी यात चवीप्रमाणे मीठ घालते. साधारण एक टीस्पून मीठ घेतलंय. आपल्या आवडीप्रमाणे मीठ घालावं. तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही गूळ घालू शकता, नाहीतर इथे मी साधारण एक ते दीड टीस्पून साखर घालतेय. हे बघा, आता ही भाजी आपण पुन्हा वाफेवर ठेवूया.
हे बघा, भोपळा यात घालून दहाच मिनिटं झाली आहेत आणि भोपळा अगदी छान शिजलाय, व्यवस्थित शिजलाय आणि त्याबरोबर उरलेली गवारही छान शिजली. तर यात आपण आता दोन टेबलस्पून ओलं खोबरं घालूया आणि दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालूया आणि इथे एक टीस्पून मी गोडा मसाला घालतीये. हे बघा, आपली गवारही छान शिजली आहे आणि लाल भोपळाही फुटला नाहीये पूर्ण, पण छान शिजलाय. आता यात तुम्हाला जर सुकीच भाजी हवी असेल तर तुम्ही अशीच ठेवा, नाहीतर थोडी अंगाबरोबरीने रस्सा हवा असेल तर यात थोडं आपण पाणी घालूया. मला आज थोडा रस्सा हवाय म्हणून मी थोडंसं पाणी घालते, गरम पाणीच घालते त्यात. अगदी अर्धी वाटी साधारण पाणी घातले. आता यात कोथिंबीर घालू. आता ही इतकी रसरशीत दिसत असली ना तरी आपण शेंगदाण्याचं कूट, थोडं खोबरं घातलंय, ओला नारळ खवून घातलाय, त्यामुळे ही भाजी थोडी अळणार आहे. तर आता मी गॅस बंद करते. आपली गवार भोपळ्याची भाजी तयार आहे.
बघू मला चव दाखव.
हा बघ,
वाह, काय अप्रतिम चव आली आहे, एकदम भारी.
हो ना. या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.